आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सध्या जलजीवन मिशनला चांगलीच घरघर लागलेली दिसत आहे. हर घर जल म्हणत सामान्य नागरिकांच्या घरापर्यंत पाणीपुरवठा करण्यासाठी जलजीवन ही मिशन योजना सुरू करण्यात आली होती. सन 2024 पूर्वी जालना जिल्ह्यात 507 कोटी 73 लक्ष रुपयांच्या 733 योजना कार्यान्वित करायच्या होत्या, परंतु आत्तापर्यंत फक्त 288च योजना कार्यान्वित झाल्या आहेत. उर्वरित कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याची तक्रार बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी केली होती. या तक्रारीमध्ये एकाच कंत्राटदाराला 25-25 गावांची कामे दिली होती असेही तक्रार केली आहे आणि या कामांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे दिनांक 27 मार्चला केली होती. दरम्यान त्याच दिवशी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जगदीश मिनियार यांनी लगेच त्रिसदस्यीय चौकशी समिती स्थापन केली आहे आणि या समितीला 15 दिवसात हा चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान सध्या परिस्थितीमध्ये जल जीवन मिशन म्हणजे ग्रामीण पाणी पुरवठा हे कार्यालय आओ जाओ घर तुम्हारा असेच म्हणता येईल. कोणीही यावे, कोणाच्याही खुर्चीवर बसावे, कोणीही जावे, कुठेही बसावे अशी परिस्थिती सध्या या कार्यालयाची झाली आहे. आधीच संकटात असलेले हे जल जीवन मिशन आता जलबिन मिशन असे होते की काय असेही वाटायला लागले आहे. मी दिलीप पोनेरकर. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.